आणि आता बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. तीन दिवसांच्या मुसळधार पावसात मुंबईची धुळदाण उडाली. पाऊस ओसरताच शहराच्या विकास प्लॅनिंगचा आराखडा घेऊन raj thackeray थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे पोहोचले. माणसांचा लोंढा, वाहतूक कोंडी, बेशिस्त पार्किंग या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी आपली चिंता व्यक्त करत उपाययोजना सुचवल्या. या सगळ्या गोष्टींवर मार्ग काढायचा सोडून आपण कबूतर, हत्ती यासारख्या विषयात अडकून पडल्याचं राज ठाकरेंनी म्हटलं. कबुतरांच्या मुद्द्यावरून त्यांनी जैन समाजाला फटकारलं. सध्याच्या वराहाच्या वादावर बोलताना त्यांनी उंदराचं उदाहरण दिलं. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन कुठले मुद्दे मांडले ते आपण पाहूया.
घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबुतरां कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात. रस्ते कमी आहेत, ट्रॅफिकला शिस्त नाही, कोणी कुठेही गाड्या पार्क करतायत, काहीही चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये याचं जर उत्तर आत्ता सापडलं नाही किंवा याच्यावरती जर समजा आत्ता काम नाही केलं राज्य सरकारने, काय झालंय, आपण कबुतर, हत्ती आणि इतर गोष्टींमध्ये आपण इतके अडकलोय की या ज्या मूलभूत समस्या ज्या आहेत याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. ज्या प्रकारे लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जागृत राहायला पाहिजे त्या प्रकारे ते होत नाही. प्रत्येक जण ते कसं आहे, पूर्वीच्या काळी एक ते वाक्य होतं ना, इंच इंच लढू, तसं आता लोकप्रतिनिधींचं एक वाक्य झालेलं आहे, इंच इंच विकू. आणि त्या सगळ्या इंच इंच विकण्यामध्येच यांचा डेव्हलपमेंटला कोणाचाच विरोध नाहीये, पण त्याला कुठच्याही आकार उकार नसताना केलेली डेव्हलपमेंट ही तुमच्या अंगाशीच येणार. रस्ते बनवणे आहे ना, रस्ते बनवणे हा साधारणपणे धंदा आहे, बरोबर? धंदा कशा अर्थाने बोलतोय मी, की टेंडर काढायची, रस्ते बांधायचे, ते खराब झालेच पाहिजे. याच्यामध्ये सगळं तुम्ही सगळा जो नेक्सस आहे ना तो सगळा तसाच आहे तो, की याच्यामध्ये ते खराब झाले पाहिजे. खराब झाले की लगेच ते खड्डे बुजवायचं टेंडर निघतं आपल्याकडे. म्हणजे आपल्याकडे तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला कुठच्याही प्रकारचे पनिशमेंट होत नाही. खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट निघतं, त्याच्यात करप्शन होतं, पुन्हा नवीन रस्ते बांधण्यासाठी परत नवीन टेंडर होतं. ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना त्यांना हे शिकवलंही जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात कळलं का? की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आली, नक्षल काय,
शहरी नक्षल.
हा अर्बन नक्षल. ते अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना.
बेस्टच्या पतपेढीचा निकाल काल लागला, त्यात ठाकरे बंधूंच्या पॅनलचा पुरता धुवा उडावला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी राज ठाकरेंनी थेट वर्षा गाठून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय चर्चांना ऊत आला. राज ठाकरेंनी तब्बल पन्नास मिनिटं फडणवीसांची चर्चा केली. टाउन प्लॅनिंगचा विषय घेऊन फडणवीसांची भेट घेतल्याचं raj thackeray म्हणाले. मुख्यमंत्र्यांना कोणता आराखडा दिला याचा तपशीलही राज ठाकरेंनी पत्रकारांसमोर मांडला. तरीही या भेटीच्या टायमिंगने मात्र सर्वांच्याच भुवया उंचावल्या. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा अजून मार्गी लागलेली नसतानाच बेस्टच्या निवडणुकीत पानिपत झालं आणि त्यामुळेच raj thackeray महापालिकेत बंधू उद्धव ठाकरेंसोबत जाणार की भाजपला टाळी देणार असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय.
काही महत्त्वाच्या विषयांवरती मी त्यांच्याशी बोलत होतो आणि साधारणपणे त्याचा एक कशा प्रकारे आराखडा आखता येईल, टाउन प्लॅनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या माझ्या तशा आवडीचे विषय आहेत. या शहरांमध्ये काय प्रकारची सिस्टीम असली पाहिजे, कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजे, कुठे लावल्या पाहिजे, डबल पार्किंग करत असतात, नो पार्किंगमध्ये लावत असतात, कुठेही लावत असतात. आणि त्या दृष्टिकोनातनं मी एक छोटासा आराखडा आज मी मुख्यमंत्र्यांना दिला. त्या प्रकारे आत्ता तिथे mumbai पोलीस कमिशनर, त्याच्यानंतर मला असं वाटतं ट्रॅफिकचे जॉईंट सी पी कुंभारे साहेब, अशा सगळ्या लोकांना तिकडे बोलवलं होतं.